श्री श्रीपाद श्रीवल्लभ संक्षिप्त चरित्रामृत अध्याय 22वा. गुरुदत्त भट्टांचा वृत्तांत. ज्योतिषशास्त्राप्रमाणे भक्ताच्या पत्रिकेतील शुभफल देणारे एकमेव श्रीपाद प्रभू. आम्ही तिघे श्रीपाद प्रभू जवळ बसलो असताना गुरुदत्त नावाचा एक ज्योतिषी श्री गुरुदेवांच्या दर्शनाला आला. आमचे संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळले. मी प्रश्न विचारले असता ते म्हणाले, भचक्र ही नक्षत्र कक्षा आहे. हिची सुरुवात अश्विनी नक्षत्रापासून होते. अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे, पण त्याच 180 अंशावर चित्रा नक्षत्र आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचे चित्रा नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे. तीन गोल एकत्र असलेले अश्विनी नक्षत्र म्हणजे त्यांचे स्वरूप आहे. तोच भचक्राचा प्रारंभ असून तेच त्यांचे दत्तात्रेय स्वरूप आहे. कलियुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. मनुष्य त्याचे पूर्वजन्मकृत प्रारब्ध गणिताने योग्य अशा ग्रहसंपुटीने जन्माला येतो. कोणताही ग्रह मानवावर प्रेम अथवा द्वेष करीत नाही. त्या ग्रहातून निर्माण होणारी विविध किरणे, विविध स्पंदने त्या त्या काळी निघतात व त्या प्रदेशातील जीवांना मिळतात. अनिष्ट फलापासून दूर जाण्यास, त्या वाईट स्पंदनांना रोखण्यास मंत्र, तंत्र, जप, ध्यान, प्रार्थना करावी लागते. तसेच योगशक्तीने त्या वाईट स्पंदनांना दूर ठेवता येते. अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात. याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलण्यासाठी दुसऱ्यांसाठी काही ना काही चांगले काम होणे आवश्यक आहे. सर्वसाधारण परिस्थितीत हे साधणे कठीण आहे. भक्तांची तीव्रता श्रीपाद प्रभूंना हलवून सोडते व योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते. गुरुदत्त सांगू लागले, माझ्या भाग्यानेच मला पेटिकापुरमला जाण्याची संधी मिळाली. श्रीपाद श्रीवल्लभांबद्दल मी अनेक गोष्टी कर्णोपकर्णी ऐकल्या होत्या. माझ्या पत्रिकेत त्याच दिवशी दत्तासमोर मरण होते. माझी नाडी चालत नव्हती. चेहऱ्यावर जीवनकळा जाऊन प्रेतकळा आली. मी पिशाच्च होऊन हसत असल्याचे मला दिसले. श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय आपले दुर्भाग्य संपणार नाही असे वाटले. मी तत्काळ श्रीपाद प्रभूंकडे धावतच गेलो. 10 वर्षाचे श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे ये मूर्खा, जिवंत असल्याचे नाटक करतोस. तुझ्यासारख्या मानवरूपी पिशाच्याला मी सद्गती देतो. तुझ्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून अवधूत वेशधारी आलेला मी कोण हे तू जाणतोस का? ते दत्तात्रेय कोण हे माहीत आहे का? ते दत्तात्रेय म्हणजे मीच आहे. मी तुझे दगडी शिळेत रूपांतर करून तुझा प्राण घेऊ शकतो. मी दत्त आहे की नाही हे आपण नंतर पाहू. आधी तू तुझ्याविषयी सांग. इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या व म्हणाला, हा अघोरी माणूस कोण? यावर प्रभूंनी उत्तर दिले, माते, हा अजून अघोरी झाला नसून याचा पुढचा जन्म शवांना वाहून नेणाऱ्याचा होणार आहे. त्यापूर्वी तो दर्शनास आला आहे. घरातील उरलेला भात श्रीपादांच्या सांगण्यावरून गुरुदत्त भटास खाण्यास दिला. त्याने तो खाल्ला व त्याची दुरावस्था नाहीशी झाली व तो परत दर्शनाला आला. तेव्हा प्रभू श्रेष्ठींसोबत दुकानात गेले होते. ते आजोबांना म्हणाले, बाबांना किती दक्षिणा देणार? तेव्हा श्रेष्ठी म्हणाले, आपणा दोघात भेद नाही, तुला हवे ते घेऊ शकतोस. त्यावेळी प्रभूंनी गुळाचा खडा तोंडात टाकला व गुळाचा खडा श्रेष्ठींना दिला. प्रभू पुढे म्हणाले, आजची गणेश पूजा झाली. तुम्हास खोटे वाटत असल्यास माझे तोंड पहा. त्यावेळी मुखात कोणते महारूप दिसले ते श्रेष्ठींनाच ठाऊक.
अरे शंकरभट्टा, कुत्सित लोकांचे बोलणे ऐकून मी अधोगतीला जाऊन अघोरी जन्माच्या दुर्भाग्यात जाणार होतो. परंतु श्रीपाद प्रभूंनी माझे रक्षण केले. मला नुसते न सोडता माझ्यावर कृपा केली. ती जर केली नसती तर माझे पतन झाले असते. सद्गुरूंना आपल्याबद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळे ते आपली पूर्वजन्मातील कर्मफलापासून पूर्ण सुटका करतात. यासाठी ते आपला अमूल्य वेळ आणि शक्ती खर्ची घालवतात. एकदा सत्यऋषीश्वर नावाचा एक विद्वान गृहस्थ बापन्नाचार्याबरोबर बोलत असताना श्रीपाद म्हणाले, आजोबा, नेहमी सत्यच बोलावे, औषधाला सुद्धा खोटे बोलू नये. श्रेष्ठींची एक आंतरिक इच्छा होती की महालय पक्षात एक दिवस बापन्नाचार्यांनी त्यांच्या घरी जेवावयास यावे व श्रेष्ठींनी बापन्नाचार्यांना आमंत्रण दिले. त्यांनी ते स्वीकारले. त्या दोघांनाही त्याच गोष्टीचा विसर पडला. महालय अमावास्येचा मध्यान्ह समय आला. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, वाग्दान करू नये, केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावे. वाग्दान करून विसरणे महापाप. मी तुम्हाला दोघांना त्याची आठवण करून देतो. त्यावेळी त्यांना त्यांची चूक लक्षात आली. त्या दोघांना सावध करून श्रीपाद प्रभू म्हणाले, तुम्हाला विस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे. प्रत्येक माणसात मी मी करणारे एक चैतन्यरूप असते. जीव आपल्या आईवडिलांकडून नुसते शरीरच नाही तर मी असे चैतन्यरूपसुद्धा ग्रहण करतो. या मी चैतन्याला विश्वप्रणालीत पार पाडण्यासाठी जबाबदारीचे कर्म असते. पित्याकडून मुलाला, मुलाकडून त्याच्या मुलाला अशी परंपरागत बंधने प्रत्येकाला असतात. गृहस्थाश्रम सोडून संन्यासाश्रम स्वीकारल्यावरच मनुष्याची कर्मबंधनातून सुटका होते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, काही कर्मात भौतिक काळ, योग काळ असा वेगवेगळा असतो. यावर मी गुरुदत्तांना विचारले, भौतिक काळ आणि योगकाळ म्हणजे काय? गुरुदत्तांनी त्यावर भौतिक काळ, भौतिक दिशा, मानसिक काळ, मानसिक दशा तसेच योगकाळ, योगदशा यांचे विवरण केले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी कालातीत आहे. ज्या भक्तांना काशीमध्ये निवासाची इच्छा आहे त्यांना काशी निवास प्राप्त होतो. तो भौतिकदृष्ट्या कोठेही असला तरी मानसिकदृष्ट्या काशीतच असतो. जी व्यक्ती भौतिकदृष्ट्या काशीत राहून गोहत्या करीत असेल त्यास काशी निवासाचे फळ प्राप्त होणार नाही. एखादा साधक भौतिक रूपाने पीठिकापुरमला राहत असून श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेत असेल, परंतु त्याचा मानसिक काल आणि देश पीठिकापुरमला नसेल तर तो श्रीपाद प्रभूंचा भक्त होणार नाही. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह कोणाला केव्हा मिळेल, कोणत्या देशात मिळेल हे न कळणारे गूढ रहस्य असून मानवाला केवळ कर्म करण्याचा अधिकार आहे. सत्कर्म केल्याने सुख व दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होते हे अनिवार्य आहे. पूर्वजन्माची बंधने आपला पाठलाग करीत असतात. सद्गुरु कृपेमुळे आपण त्यातून मुक्त होतो. काळ चांगला नसेल तर आपण कुठल्याही देशात जरी असलो तरी कर्मफळ चुकवू शकत नाही. श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार 1000 वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडवू शकतात. श्रीपादांना देशकाल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो. एकदा श्रेष्ठींच्या देवळांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला व म्हणाले, आजोबा, आज तुमचा मरणयोग होता, परंतु मी नारळाचे तुकडे करून तो टाळला. सायंकाळ झाली. श्रीपादांकडून आज्ञा घेऊन कुरुगट्टी सोडून आम्ही कृष्णकथवल्ली ओढ्याकडे मार्गस्थ झालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.